गणपती उत्सवानिमित्त शहरातून पोलिसांचा रूट मार्च मालेगाव शहरात येणाऱ्या गणपती सण उत्सवानिमित्त शहरात शांतता राहावी म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या आदेशात संपूर्ण जिल्ह्यासह तालुक्यातील सर्व पोलीस स्टेशन यांच्या वतीने गणपती सण उत्सवामध्ये कोणत्याही अनुचित प्रकार घडणार नाही तसेच गुंड प्रवृत्तीच्या लोकांना इशारा म्हणून प्रत्येक पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात प्रत्येक शहरातून पोलिसांचा रुटमार्च काढण्यात आला आहे तसेच कोणताही अनुचित प्रकार घडल्यास त्यांच्यावर त्वरित कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे तसेच सर्व गणपती मंडळाचे अध्यक्ष तथा सर्व सदस्य यांनी आपल्या स्वतःच्या जबाबदारीने गणपती सण उत्सव शांततेत पार पाडावे अशा सूचना देण्यात आल्या आहेत मालेगाव शहरातून पोलीस निरीक्षक संजय चौधरी यांच्या मार्गदर्शनात शहरातील प्रत्येक एरियातून पांझर्ड रुटमार्च काढण्यात आला आहे